बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी काही प्रमाणात पाणी पळवलं असं थेट उत्तर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिलंय. एका वृत्तवाहिनीला मुलाखत देताना त्यांना प्रश्न विचारण्यात आला होता की अजितदादांनी पाणी पळवलं का? यावर धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, काही प्रमाणात पाणी नेलेलं आहे, अजितदादांनी नेलं आहे, परंतु आज ते उपमुख्यमंत्री आहेत, त्यांचे कार्यकर्ते ते मुख्यमंत्री व्हावेत असं म्हणतात, मग त्यांनी सर्वांना व्यवस्थित वाटा मिळावा यासाठी प्रयत्न करावेत असा सल्लाही मोहिते पाटलांनी दिलाय. पाण्याच्या मुद्द्यावर बोलताना धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, आमच्या हक्काचं पाणी काही प्रमाणात अजितदादांनी नेलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे, पण आता ते उपमुख्यमंत्री आहेत, कुणाच्याही हिश्श्याचं पाणी काढून न घेता आणखी कसं देता येईल यावर नियोजन करावं. अजित पवारांनी बारामतीला जास्तीचं पाणी नेलं असा मुद्दा दोन हजार एकोणीसमध्ये होता. आता रणजितसिंह नाईक निंबाळकर या मुद्द्यावर गप्प बसलेत. आता गप्प का बसलेत? त्यांचं वाटप योग्य पद्धतीनं झालं पाहिजे. सर्व नेत्यांनी एकत्रित बसून कुणावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं पाणी वाटप झालं पाहिजे. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात पक्षांतर्गत वाद असल्याचं बोललं जात आहे. यावर बोलताना धैर्यशील मोहिते पाटील म्हणाले, विजयदादा आणि अजितदादांचा थेट राजकीय संघर्ष कधी राहिलेला आहे असं मला वाटत नाही. अजितदादांचा उपयोग काही लोकांनी करून घेतला, त्याचं उत्तर जिल्ह्यातील जनतेनं विधानसभा निवडणुकीत दिलेलं आहे. जिल्ह्याचं काय नुकसान झालं हे जिल्ह्यानं पाहिलेलं आहे. जनतेनं लोकसभेलाही सडेतोड उत्तर दिलंय. अजितदादांची आणि तुमची कधी भेट झाली आहे का असा प्रश्न विचारला असता मोहिते पाटील म्हणाले, अजितदादा आणि माझी पुण्यात एका लग्नात गाठ पडली होती, त्याच्या पलीकडे भेट कधी झाली नाही. माझं कधी त्यांच्याकडे काम पडलं नाही, पण वेळ पडली तर नक्की जाईन, कारण अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. अजित पवार आणि मोहिते पाटील यांच्यात दुरावा नाही, दुरावा असण्याचं काही कारणही नाही.
कुंडमळा पुलाच्या कामासाठी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी बांधकामाला मंजुरी दिली. या पुलासाठी आठ कोटी मंजूर केले, मात्र मंत्री महोदयांनी ऐंशी हजाराच्या पत्रावर स्वाक्षरी केली. एकतर मंत्र्याने झोपेत सही केली किंवा जनतेला मूर्ख बनवले जात आहे, अशी घणाघाती टीका शिवसेनेच्या ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी सोमवारी केली. राऊत यांनी मंत्र्यांचे पत्र देखील माध्यमांना दाखवले. त्यावेळचे मंत्री आणि संबंधितांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्यांनी केली. महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार आल्यापासून पनवती लागली आहे, त्यामुळे या सरकारला केंद्रात आणि महाराष्ट्रात पनवती सरकार म्हणायला हरकत नाही. सातत्याने अपघात, घातपात सुरू असल्याचा आरोप उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला. या माध्यमातून त्यांनी मावळमधील पूल दुर्घटना आणि मालवणमधील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याभोवती खचलेल्या जमिनीबाबत सरकारवर निशाणा साधला आहे. या संदर्भात संजय राऊत म्हणाले की पुंछ भागात सतरा लोक मारले गेले, त्यांच्या आधी पहलगाम येथे सव्वीस महिलांचा सिंदूर उजाडले गेले. अहमदाबादमध्ये भयानक असा विमान अपघात झाला. वास्तविक तो अपघात की आणखी काही याचा तपास सुरू आहे. यातही महाराष्ट्राचे पंधरा ते सोळा लोक मरण पावले आहेत.
काल दोन दुर्घटना घडल्या आहेत, असे म्हणत राऊत यांनी सत्ताधारी भाजप महायुतीवर निशाणा साधला आहे.
रिलायन्स उद्योग समूहाच्या माध्यमातून जगभरात भारताचा मान उंचवणारे दिवंगत उद्योगपती धीरूभाई अंबानी यांच्याविषयी सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वादग्रस्त विधान केलंय. धीरूभाई अंबानी पेट्रोल पंपावरील पेट्रोल चोरी करून कोट्याधीश झाले असं ते म्हणाले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अजित पवारांच्या विधानाचा व्हिडिओ पोस्ट करत त्यांना खोचक टोला हाणलाय. धीरूभाई अंबानी पेट्रोल चोरून कोट्याधीश झाले आणि तुम्ही, असा सवाल त्यांनी यासंबंधी केलाय. बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची येत्या बावीस जून रोजी निवडणूक होणार आहे. या निवडणुकीच्या प्रचारात अजित पवार दंड थोपटून उतरलेत. त्यांनी ब वर्ग सहकारी संस्था मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यांनी या निवडणुकीच्या प्रचारात पाहुणेवाडी इथं आयोजित एका सभेत धीरूभाई अंबानी यांच्याविषयी वादग्रस्त विधान केलं. त्यांच्या या विधानाचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय. अजित पवार आपल्या व्हिडिओत म्हणतात, धीरूभाई अंबानी पेट्रोल चोरी करूनच कोट्याधीश झाले. मला सहकार टिकवायचं नसतं तर मी पेट्रोल पंप काढले असते का? काही का होईना माझ्या गोरगरिबांची मुलं तिथं लागली ना कामाला. पंपावर काम करणं कमीपणाचं नाही. पंपावरच पेट्रोल चोरी करून धीरूभाई अंबानी कोट्याधीश झाले. त्यामुळे पडेल ते काम करण्याची तयारी असली पाहिजे. मिळेल त्या कामातून आपण सोनं तयार केलं पाहिजे. मी सहकार मोडायला निघालो असतो तर मी संस्था मोठ्या केल्या असत्या का? माझा खाजगी कारखाना काढण्याची तयारी नव्हती. सरकारनं बंधनं घातली, पण आम्ही आमचे कारखाने कुणाला चालवायला दिले नाहीत, असंही ते यावेळी म्हणाले.
पुण्याच्या मावळ तालुक्यातील कुंडमळा पूल कोसळून चार जणांचा बळी गेला आहे. हा पूल वापरासाठी बंद होता, पण त्यानंतरही अचानक त्यांच्यावर गर्दी झाल्यामुळे तो कोसळला. या प्रकरणी सरकारवर टीकेची झोड उठवली असताना आता ही दुर्घटना नेमकी कशी घडली याचे खरे कारण समोर आले आहे. एका प्रत्यक्षदर्शी तरुणाने दोन दुचाकी चालकांचा वाद व त्यानंतर झालेल्या गर्दीमुळे ही घटना घडल्याचा दावा केला आहे. गणेश पवार असे या प्रत्यक्षदर्शी तरुणाचे नाव आहे. रविवारी दुपारी इंद्रायणी नदीवरील कुंडमळा पूल कोसळला तेव्हा तो तिथेच होता. त्याने सांगितले, मी कुंडमळ्यावर राहतो, मी तिथला स्थानिक आहे. नदीच्या अलीकडे दोन पाहुण्यांना सोडण्यासाठी मी आलो होतो. मी त्यांना सोडून परत जात होतो तेव्हा तिथे दोन दुचाकी चालकात वाद झाला. हा वाद पाहण्यासाठी पर्यटकांची पुलावर गर्दी झाली, त्यातून ही घटना घडली. तो पुढे म्हणाला की कुंडमळा पुलावरून दोन दुचाकींना जाता येत नाही. त्याचवेळी दोन दुचाकी विरुद्ध दिशेने पुलावर आल्या. पुलावर अगोदरपासूनच काही पर्यटकही उभे होते. त्यावेळी गर्दी एवढी होती की कुणालाही पुढे मागे जाता येत नव्हते. त्यातच दुचाकी चालकांमध्ये वाद झाला, यामुळे पूल हलू लागला. त्यानंतर या गोंधळात काही क्षणातच पूल पडला. मी स्वतः पाण्यात पडलो, पण मी स्थानिक असल्यामुळे मला पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज होता. त्यामुळे मी पलीकडे न जाता अलीकडे आलो, त्यामुळे माझा जीव वाचला. सध्या माझी दुचाकी नदीपात्रातच आहे, ती अद्याप काढण्यात आली नाही. प्रशासन काय म्हणते ते पाहून दुचाकी काढण्याचा निर्णय घेणार आहे, कारण अद्याप नदीपात्रात उतरण्यास परवानगी देण्यात आली नाही. मी लोखंडी पुलाला पकडून स्वतःची सुटका करून घेतली. त्यानंतर तीन चार पर्यटकांनाही बाहेर काढले, असे गणेश पवार यांनी सांगितले.
दौंड ते पुणे दरम्यान धावणाऱ्या शटल रेल्वेला आज सकाळी आग लागल्याची घटना समोर आली आहे. या आगीमुळे डब्यामध्ये धुराचे लोट पसरले होते. यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. दररोज सकाळी सात वाजता ही रेल्वे दौंडमधून पुण्याकडे धावते. या रेल्वेमध्ये सातत्यानं अशा प्रकारच्या घटना घडतात, त्यामुळे यातील प्रवाशांच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. मिळालेल्या माहितीनुसार इंजिनपासून तिसऱ्या डब्याला ही आग लागली होती. यामध्ये एक वयोवृद्ध प्रवासी अडकले होते, मात्र सहप्रवाशांनी त्यांना सुरक्षित बाहेर काढलं. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार डेमो ट्रेनच्या टॉयलेटमध्ये ही आग लागली. यावेळी एक प्रवासी आत होता. दुर्दैवानं दरवाजा लॉक झाल्यामुळे तो बाहेर पडू शकत नव्हता. काही वेळातच टॉयलेटमधून धूर बाहेर येऊ लागला आणि आतमधील व्यक्तीनं आरडाओरड केली. हे लक्षात येताच काही सतर्क प्रवाशांनी प्रसंगावधान दाखवत दरवाजाकडे धाव घेतली. त्यांनी दरवाजा तोडण्याचा निर्णय घेतला. प्रवाशांनी दरवाजा तोडून अडकलेल्या व्यक्तीला बाहेर काढलं आणि त्याचा जीव वाचला. या घटनेची माहिती प्रवाशांनी तातडीनं स्टेशन मास्तरला दिली. त्यानंतर आग आटोक्यात आणण्यासाठी रेल्वे कर्मचाऱ्यांकडून प्रयत्न करण्यात आले. या सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असून ही बाब गंभीर आहे. अशा आगीच्या घटना थांबवण्यासाठी प्रशासनानं तातडीनं उपाययोजना करण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे.
प्रहार जनशक्ती संघटनेचे प्रमुख बच्चू कडू यांना अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र ठरवण्यात आले आहे. विभागीय सहनिबंधक यांनी न्यायालयाच्या एका वर्षाच्या शिक्षेचा ठपका ठेवत हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे बच्चू कडू यांना हा मोठा धक्का असल्याचे बोलले जात आहे. बच्चू कडू यांना अमरावती जिल्हा बँकेच्या अध्यक्षपदावरून अपात्र करण्यासाठी बँकेचे संचालक हरिभाऊ मोहोळ यांच्यासह अकरा जणांनी याचिका दाखल केली होती. नाशिक न्यायालयाने बच्चू कडू यांना एका प्रकरणात एक वर्षाची शिक्षा ठोठावली होती. याचा आधार घेत विभागीय सहनिबंधक यांनी आपणास अपात्र का करण्यात येऊ नये, तसेच पुढील पाच वर्षासाठी आपणास सदरचे पद धारण करण्यास अपात्र का करू नये अशी नोटीस बजावली होती. तसेच चोवीस फेब्रुवारी रोजी साक्ष नोंदवण्यासाठी प्रतिनिधीमार्फत उपस्थित राहावे व म्हणणे सादर करावे असेही नोटीसमध्ये म्हटले होते. त्यात आता विभागीय सहनिबंधकांनी अध्यक्षपदावरून अपात्र ठरवण्याचा निर्णय घेत मोठा दणका दिला आहे. दोन हजार सतरा साली नाशिकच्या सरकारवाडी पोलीस ठाण्यात बच्चू कडू यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी आणि मारहाण केल्याप्रकरणी गुन्हे दाखल आहेत. नाशिकच्या विशेष न्यायालयाने दोन हजार एकवीस साली बच्चू कडू यांना एक वर्षापर्यंत कठोर कारावासाची शिक्षा सुनावली होती. बच्चू कडू यांनी या शिक्षेला मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात आव्हान दिले असून हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. याच प्रकरणाचा आधार घेत व दाखला दाखवत विरोधी गटातील संचालकांनी बच्चू कडू यांना संचालक पदावरून हटवण्याची मागणी केली होती. तसेच बच्चू कडू यांनी पंधरा दिवसात आपले म्हणणे मांडण्याचे आदेशही त्यावेळी देण्यात आले होते. अशातच एक वर्षाची शिक्षा असल्याचा दाखला देत बच्चू कडू यांच्या विरोधात मोठा निर्णय घेण्यात आला आहे.
अहमदाबाद विमान अपघाताला चार दिवस उलटून गेलेत. या चार दिवसात दोनशे पन्नास मृतदेहांचे डीएनए नमुने घेण्यात आले आहेत. ब्याण्णव जणांची ओळख पटली आहे, तर यापैकी सत्तेचाळीस मृतदेह त्यांच्या कुटुंबियांना सोपवण्यात आले. रुग्णवाहिकांद्वारे मृतदेह सुरक्षिततेसह त्यांच्या गावी नेले जात आहेत. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या पार्थिवाची रविवारी ओळख पटली. त्यांना चार्टर्ड विमानानं राजकोटला नेण्यात येईल. दुपारी तीन वाजता इथं अंतिम संस्कार केले जातील. गृहमंत्री अमित शहा रुपाणी यांच्या अंत्यसंस्काराला उपस्थित राहतील. काल पंतप्रधान मोदींचे मुख्य सचिव पी के मिश्रा यांनी अपघातस्थळाला भेट दिली. त्यांनी रुग्णालयात जखमींची भेट घेतली. त्यानंतर त्यांनी केंद्र आणि राज्य सरकार, विमान अपघात तपास ब्युरो आणि भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांसोबत आढावा बैठक घेतली. खरं तर बारा जून रोजी अहमदाबादहून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान A I one seventy one उड्डाणानंतर काही वेळातच कोसळलं. विमान बीजे मेडिकल कॉलेज आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या वसतिगृहांच्या इमारतीशी आदळलं. रविवारी अधिकाऱ्यांनी पंतप्रधान मोदींचे सचिव डॉक्टर मिश्रा यांना सांगितलं की फ्लाईट डेटा रेकॉर्डर आणि कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डर सापडले आहेत आणि सुरक्षित केले आहेत. विमानाचे दोन्ही ब्लॅक बॉक्स सापडल्यानं तपासकर्त्यांना अपघाताचं कारण शोधणं सोपं जाईल. या अपघातात विमानातील दोनशे एक्केचाळीस जण आणि दहा केबिन क्रू, दोन पायलट, वसतिगृह इमारत आणि उर्वरित चौतीस जणांचा मृत्यू झालाय. त्यामुळे एकूण दोनशे पंच्याहत्तर जणांचा मृत्यू झालाय. रुग्णालय व्यवस्थापनाच्या मते सर्व डीएनए चाचण्या झाल्यानंतर मृतांचा अंतिम आकडा स्पष्ट होईल.
साताऱ्यात बत्तीस वर्षानंतर अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. राजधानी साताऱ्यात होणाऱ्या या नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांची एकमताने निवड करण्यात आल्याची माहिती अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी यांनी दिली. सातारामध्ये मसाप शाहूपुरी शाखा, मावळा फाउंडेशन या संस्थांनी मागणी केल्यानुसार साताऱ्यात हे नव्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होणार आहे. या दोन्ही संस्थांची संयुक्त बैठक नुकतीच झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी होते. यावेळी ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत किशोर बेडकिहाळ यांनी मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे यांचे नाव सुचवले. त्यांना साहित्यिक डॉक्टर राजेंद्र माने, साहित्यिक डॉक्टर उमेश करंबेळकर यांनी अनुमोदन दिले. यावेळी उपस्थित असलेल्या दोन्ही संस्थांच्या सर्व कार्यकारिणी सदस्यांनी शिवेंद्रसिंह राजे यांची एकमताने नव्याण्णव्या अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी निवड केली. या बैठकीस मसाप शाहूपुरी शाखेचे अध्यक्ष नंदकुमार सावंत, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट चंद्रकांत बेबले, उपाध्यक्ष विक्रम पाटील, प्रमुख कार्यवाही अजित साळुंखे, कार्यवाह संजय माने, कोषाध्यक्ष सचिन सावंत, सदस्य वजीर नदाफ, आर डी पाटील, अमर बेंद्रे, सौ ज्योती कुलकर्णी, सौ अश्विनी जठार, अनिल जठार, तुषार महामुलकर उपस्थित होते. शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मसाप शाहूपुरी शाखेच्या स्थापनेपासून तसेच शहर जिल्ह्यातील साहित्य चळवळीला नेहमीच सक्रिय पाठिंबा दिला आहे.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना एक लाख पत्रे लिहिण्याच्या मोहिमेचा शुभारंभही भोसले यांच्या हस्ते झाला होता. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी दिल्लीत जाऊन आंदोलन करणारे ते एकमेव लोकप्रतिनिधी आहेत. मसाप शाहूपुरी शाखेने आयोजित केलेल्या विभागीय साहित्य संमेलन, युवा साहित्य नाट्य संमेलन यशस्वी करण्यात त्यांनी मोलाची भूमिका बजावली. साताऱ्यात अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन व्हावे यासाठी त्यांनी सलग बारा वर्षे मसाप शाहूपुरी शाखेच्या प्रस्तावाला पाठिंब्याचे पत्र देऊन त्यांचा पाठपुरावाही केला होता. त्यांच्या या सर्व कार्याची, मराठी भाषेविषयी असलेल्या प्रेमाची दखल घेऊन त्यांची नव्याण्णव्या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी निवड करण्यात आल्याची माहितीही कुलकर्णी यांनी दिली.